अमरावतीच्या पंचवटी चौक ते अमरावती तहसील कार्यालयापर्यंत एकीकडे काँग्रेसचा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला, तर याच पंचवटी चौकात दुसऱ्या बाजूला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या स्वागतासाठी बँड बाजा वाजवत भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष व्यक्त केला. या दरम्यान गाडगेनगर पंचवटी चौकात भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते काही अंतरावरच थांबले असताना राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी करीत शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देण्यास सुरुवात केली, तर दुसऱ्या बाजूने भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष दिसून आला. या दरम्यान काँग्रेस भाजपा आमने सामने आल्याने पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांनी कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप अध्यक्ष चव्हाण यांच्या वाहनासमोर सडलेलं सोयाबीन फेकण्यात आले. काँग्रेस भाजपा आमने सामने आल्यानंतर एकमेकांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आसपास असल्याने पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. पोलिसांनी वेळीच मोठा बंदोबस्त लावून भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाणसह पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाहनाचा ताफा कठोरा मार्गाने काढला. काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अमरावती तहसील कार्यालयापर्यंत जोरदार घोषणा देत राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा मागणी करण्यात आली.
ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी घेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पंचवटी गाडगेनगर चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. या दरम्यान अमरावती शहरात भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं आगमन झालं असता त्यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस आमने सामने झाल्याचा प्रकार झाला आहे. याच पंचवटी चौकामध्ये भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाहनावर सोयाबीन फेकण्याचा प्रकार सुद्धा घडलेला आहे आणि आक्रोश काँग्रेसचा दिसून येत आहे. काय मागणी आहेत मोर्चात आपण?
आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे तो जगला पाहिजे. म्हणून आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांच्या आदेशानं आम्ही या ठिकाणी आज महायुतीचे मंत्री या ठिकाणी होते, ज्यांची सत्ता या देशामध्ये आहे त्यांच्या प्रदेशात ते या ठिकाणी होते. यांनी आमची अपेक्षा होती की या शेतकऱ्यांसोबत त्यांनी दोन शब्द बोलावेत. आमचा तुम्हाला बांधावर जाता येत नाही, आम्ही सोयाबीन स्वतः इथं आणलेलं आहे, ते सोयाबीन तुम्ही पाहिलं पाहिजे. असं न करता यांच्या स्वागताच्या तुम्ही पाहिले असाल की स्वागताचा किती जल्लोष चाललेला आहे. ही जल्लोष जो चाललेला आहे हा शेतकऱ्यांची थट्टा होती आणि ती थट्टा होऊ नये हा आमचा उद्देश होता. आमचं मागणं हे आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांचे तातडीनं पंचनामे झाले पाहिजेत. तातडीनं पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि सरकार यायच्या आधी या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन का सातबारा कोरा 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 अशा पद्धतीनं तुम्ही बोलले होतं, ते सातबारा कोरा झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही, आमचा यांच्यावर विश्वास नाही आहे, म्हणून आम्ही संविधानावर आमचा विश्वास असल्याच्यानं आम्ही सरकारकडे तहसीलदारांच्या माध्यमातून निवेदन द्यायला चाललेलो आहोत.
एकीकडे शेतकरी महाराष्ट्रातील मेटाकुटीला आलेला आहे. ज्या सरकारने रामाच्या नावावर मतं मागितले म्हणून आम्ही काँग्रेसवाल्यांनी आज राम, शंकरजी, हनुमानजी सुद्धा कर्जमाफी मागण्यासाठी सरकार दरबारी आणलेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं ऐकत नसेल म्हणून आम्ही देवी देवतांचा रूप घेऊन आज सरकारकडे मागणी करणार आहोत की तुम्ही ज्या देवाच्या नावावर मतं मागितली त्या देवी देवतांच्या साक्षीने आज कर्जमाफी जाहीर करा, अतिवृष्टीधारकांना योग्य ती मदत करा. आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांच्या आदेशानुसार अमरावती तालुक्यातील त्यांचे कार्यकर्ते शेतकऱ्यांसाठी झुंज देत आहे. म्हणून शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी या सरकारने निवडणुकीमध्ये सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन या सरकारने पाळावं.